नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चमचमीत भरली अंडी कशी बनवायची. आजपर्यंत तुम्ही अंड्यांचे खूप पदार्थ खाल्ले असतील आणि पाहिलेही असतील, पण या पद्धतीने भरली अंडी तुम्ही कधीही केली नसतील. चवीला अप्रतिम लागणारी ही भरली अंडी कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर भरली अंडी कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला पाच ते सहा उकडलेली अंडी घ्यायची आहेत. आता ही अंडी आपल्याला या पद्धतीने चिरून घ्यायची आहेत. ज्याप्रमाणे आपण भरली वांगी करण्यासाठी वांगी कट करून घेतो त्याचप्रमाणे इथे आपल्याला ही अंडी देखील कट करून घ्यायची आहेत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीची सुद्धा अंडीही कापून घेते. आता इथे मी या पद्धतीने सर्व अंडीही कट करून घेतलेली आहेत. आता आपण ही अंडी एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा घातल्यानंतर यामध्ये आपण एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहेत. आता लसूण घातल्यानंतर इथे आपल्याला थोडेसे हे परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले परतून घ्यायचं आहे.
आता हे छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता काही मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी एक तीन ते चार चमचे सुके खोबरे खिसून घेतलेले वापरलेलं आहे. त्यानंतर एक चार चमचे तीळ आपण यामध्ये घातलेले आहेत. एक दोन ते तीन चमचे जिरे आपण यामध्ये घातलेले आहेत आणि वरून थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले छान असे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत या कांद्याचा आणि या मसाल्यांचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचं आहे. आता इथे पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याचा कलर हा चेंज झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थोडेसे थंड करण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण हे थंड झालेले मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर यावरती आपण आणखीन थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. इथे आपल्याला या मसाल्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. आता इथे मी तीन चमचे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे वाटण इथे तयार झालेलं आहे. वाटण तयार करताना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण हे बारीक केलेले वाटण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडासा कांदा लसूण मसाला ॲड करू शकता. आता इथे आपण हे थोडेसे मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे त्यामध्ये मी अगदी थोडेसे पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात.
आता इथे आपले हे वाटण तयार झालेले आहे. आता यानंतर आपण जी अंडी चिरून घेतली होती त्या अंड्यांमध्ये आपल्याला हा मसाला या पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तुम्ही इथे हाताने देखील भरू शकता किंवा एका चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हा मसाला अंड्यामध्ये छान असा भरून घेऊ शकता. इथे आपल्याला अंड्यामध्ये मसाला भरताना भरपूर असा चांगला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून अंडी खाताना छान लागतील. मसाला जर कमी असेल तर अंडी खाताना चवीला हे छान लागणार नाही. यासाठी मसाला भरताना व्यवस्थित आणि भरपूर चांगला मसाला यामध्ये आपण भरायचा आहे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व अंड्यांमध्ये मसाला भरून घेते. आता इथे आपण या सर्व अंड्यांमध्ये मसाला छान असा भरून घेतलेला आहे. आता यानंतर गॅसवरती आपल्याला एक पॅन ठेवून घ्यायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला इथे एक दोन ते तीन चमचे मसाला या तेलामध्ये घालायचा आहे. जो मसाला आपण अंड्यामध्ये भरून घेतलेला आहे तोच मसाला इथे मी वापरलेला आहे. आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हा मसाला आपण तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी अंडी भरून घेतलेली आहेत ती भरलेली अंडी आपल्याला यामध्ये या पद्धतीने ठेवून घ्यायची आहेत. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी मंद आचेवरती आपल्याला हे असेच ठेवून द्यायचं आहे आणि एक पाच मिनिटांनंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. आता आपल्याला ही अंडी एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने पलटी करून घ्यायची आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी याच पद्धतीने ही सर्व अंडी या पद्धतीने थोडीशी पलटी करून घेते. आता इथे आपली ही मस्त अशी चमचमीत भरली अंडी तयार झालेली आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही अंडी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.
रेसिपी.
अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.